श्रीगोंदा पोलिसांनी दबंग कारवाई करत काष्टीत दारूचा अड्डा उद्ध्वस्त केला आहे. तसेच अवैध गॅस वाहतुकीवर देखील कारवाई केली. काष्टी येथील एका शेतकऱ्याच्या शेताजवळ सुरू असलेल्या गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर श्रीरामपूर पोलिसांनी कारवाई करत हा दारू अड्डा उद्ध्वस्त केला. तेथे एकूण एकावन्न लाख एकोणसाठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पाच जणांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान दुसऱ्या घटनेत गॅसची अवैध वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर कारवाई करत सव्वीस लाख त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करत एका व्यक्तीस अटक करण्यात आली. पोलिसांच्या या वेगवेगळ्या कारवाईमध्ये अठ्ठ्याहत्तर लाख बावीस हजार साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही कारवाई प्रकरणी एकूण सहा जणांना ताब्यात घेतलाय. या प्रकरणी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी दिली आहे.
तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पहाटे पाच वाजेच्या सुमारास आम्हाला दोन महत्त्वाच्या माहिती मिळाल्या होत्या. त्यामध्ये पहिल्या माहितीमध्ये एका टेम्पोमध्ये गॅस सिलेंडर अवैधरित्या भरून ते पुण्याकडे जात आहेत असं कळालं होतं. त्यानुसार आम्ही पोलीस कर्मचाऱ्यांना आदेश देऊन त्या मार्गावर थांबून ती माहिती वर्कआउट केली. माहिती वर्कआउट केल्यानंतर त्याच्यामध्ये पंचांसमक्ष पंचनामे केलेत, तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की ती जो टेम्पो आहे त्याचा क्रमांक आहे एम एच चौदा एल एल एकसष्ट पंधरा. त्यामध्ये <clears throat> Bharat gas कंपनीच्या एकशे सत्तर सिलेंडर ज्यामध्ये गॅस भरलेला आहे हे मिळून आले. जे चालक आहे त्यांच्याकडे वाहन चालवा चालवण्याचा पण परवाना नाही आणि गॅस सिलेंडरबाबत पण कुठलेही कागदपत्र उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू आहे. सदरच्या कारवाईमध्ये एकूण वाहनासह सुमारे सव्वीस लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. हा जो गुन्हा आहे हा श्रीगोंदा पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे त्र्याऐंशी, दोनशे चौऱ्याऐंशी, एकशे पंचवीस, त्यासोबत जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणावीसशे पंच्याण्णवचे कलम तीन आणि सात प्रमाणे दाखल आहे आणि याचा तपास मी स्वतः करत आहे. कर्जतवरून एक भारत गॅस एजन्सीचं एजन्सी आहे, तिथून भरून शिरूर तालुक्यात चालला होता, पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये. याबाबत जे पुरवठा निरीक्षक आहे त्यांनी अगोदर खात्री करायला हवी ते लिगल आहे का इलिगल आहे. आजही आम्ही जो मुद्देमाल ताब्यात घेतला हा सर्व दृष्टीने खात्री केली. जेव्हा तो आमच्या लक्षात आला की हे पूर्ण चुकीचं आहे आणि इलिगल आहे त्यावेळीच आम्ही कारवाई केली. याच्या ज्या नोंदी आहेत, जे सिलेंडर्स आहे किंवा डिस्ट्रीब्युशन आहे, हे पोलिसांकडे नसतं, हे पुरवठा विभागाकडे असतं. दुसरी जी माहिती काल रात्री मला मिळाली होती त्यानुसार आम्ही रात्री त्याच्यावर वर्कआउट केलं, कन्फर्मेशन झालं. ते झाल्यानंतर पहाटे पाच सव्वा पाचला मी माझ्या स्टाफसह तो स्पॉटला व्हिजिट देऊन वर्कआउट केलं. त्या ठिकाणी हातभट्टी दारूचा एक मोठा कारखाना सुरू असल्याचं आमच्या लक्षात आलं. लक्षात येताच आम्ही दोन पंच बोलवले आणि त्या ठिकाणी जो आवश्यक मुद्देमाल आहे कारवाईसाठी तो जप्त करून इतर मुद्देमाल जागीच नाश केलेला आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी जो मुद्देमाल मिळाला, नाश केला आणि ताब्यात घेतला, अशी सर्वांची एकूण किंमत जी आहे ती एक्कावन्न लाख एकोणसाठ हजार साठ रुपये आहे. या कारवाईमध्ये एकूण पाच इसमांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा रोल जो आहे तो तपासामध्ये काय काय आहे ते निष्पन्न होईल आणि त्याप्रमाणे त्याही केसमध्ये इतर ज्या फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस आहेत त्याही ओपन केल्या जातील आणि त्यावरही शंभर टक्के कारवाई केली जाईल.
सदर घटनेचं गांभीर्य ओळखत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला भेट देत पुढील कारवाईसाठी सूचना केल्या आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.